Daryapur शहरातील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा शासनाने संपूर्ण तालुक्यातील गावखेड्यावरील जनसामान्य नागरिकांना उपचाराकरिता खुला करून दिलेला आहे. मात्र संबंधित दवाखान्याबद्दल वारंवार येत असलेल्या तक्रारीवरून तेवीस फेब्रुवारी रोजी जनविकास न्यूजने केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये असे उघडकीस आले की खरोखर संबंधित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण कट्टा हे दवाखान्यामध्ये नाहजर असतात व त्यांच्या खासगी दवाखान्यामध्ये ते दिवसभर राहतात. त्यानंतर शहरातील नागरिकांनी जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे सदर तक्रार दाखल केलेली आहे. अनेक रुग्ण हे डॉक्टरांच्या उपचाराशिवाय आपल्या दवाखान्यामधून परत जातात. संबंधित दवाखान्याला दिवसाला हजारो रुपयांचा खर्च आहे, मात्र हा खर्च फक्त डॉक्टरांच्या खिसे भरण्यासाठी आहे का, असा प्रश्न आता सामान्य नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. त्या संबंधित रुग्णांनी व काही शहरातील नागरिकांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण कट्टा यांच्या विरुद्ध जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केलेली आहे. मात्र तक्रार दाखल करून एक हप्ता उलटून सुद्धा अद्याप यावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्याविषयी जनविकास न्यूजने जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले अमरावती यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी संपूर्ण प्रकार समजून घेऊन डॉक्टर भूषण कट्टा आणि Daryapur आपला दवाखान्याच्या विरुद्ध डॉक्टर भूषण कट्टा यांच्यावर चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे व समितीच्या अहवालावरून त्वरितच उर्वरित माहिती भरून संबंधित कारवाई केली जाईल व त्यामध्ये डॉक्टर भूषण कट्टा हे कोणत्याही प्रकारे दोषी अथवा जबाबदार आढळून आल्यास त्यांची हकालपट्टी केली जाईल असे आश्वासन दिले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले यांच्या आश्वासनानंतर संबंधित डॉक्टरांवर कारवाई होणार का व रुग्णांच्या जीवाशी खेळ थांबणार का हे पाहणे योग्य ठरणार आहे.
अं, दर्याकरच्या आपल्या दवाखान्याच्या अनुषंगाने एक चार पाच दिवसापूर्वी नाही पूर्वी तेथील स्थानिक नागरिक तक्रार घेऊन आलेले होते. तक्रारीचं स्वरूप वाचण्यात आलेले आहे आणि ज्या ज्या काही तक्रारी होत्या त्या अनुषंगाने जिल्हास्तरावरून वर्ग एक अधिकारी, चौकशी अधिकारी नेमलेला आहे. सदर अधिकारी जातील, चौकशी करतील आणि आपला स्वयंस्पष्ट अहवाल सादर करतील. अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.
काही लोकांच्या तक्रारी आहेत, आरोप आहेत की डॉक्टर जे असतात ते हॉस्पिटलमध्ये, आपल्या दवाखान्यामध्ये वेळेवर हजर नसतात.
राहायलाच पाहिजे. जी काय वेळ दिलेली शासनाने दोन ते रात्री दहापर्यंत, त्यावेळी त्यांनी काम केलं पाहिजे. अशा वेळी जर तो गैरहजर असले तर पुढील कारवाई त्याच्यात निश्चित केली जाईल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.